नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. हा जो रोड आपण दाखवत आहोत हा रोड नागनाथ रोड आहे. नागनाथ रोड पासून हा रोड सावित्री सावित्रीबाई फुले सोसायटीपर्यंत जातोय आणि हा सोसायटीकडे जाणारा रोड मातंग समाजाच्या स्मशानभूमीच्या समोरून जातोय. या रोडची परिस्थिती अशी आहे की या रोडहून येत येणारे एखादं प्रेत जरी असेल तर प्रेत सुद्धा चांगल्या पद्धतीनं आणता येत नाही. वाहनं तर येणारे जाणारे नीट येतच नाहीत, पण प्रेत सुद्धा मेल्यावर सुद्धा चांगल्या रस्त्याने जर अंत्यविधी जात नसेल तर नगरपालिकेची किती मेहरबानी शहरामध्ये आहे हे आपल्याला पाहायला मिळते. नगरपालिकेच्या सीओ मॅडम वसुधा मॅडम यांच्या नजरेसमोर हे रोड आपल्याला आणून द्यायचे आहेत की शहराची परिस्थिती किती नाजूक झालेली आहे आणि शहरामध्ये रोड किती खराब झालेले आहेत ते आपण दाखवत आहोत. काय म्हणणं आहे साहेब की तुम्ही इथं राहतात, कुठं राहतात नेमका?
काय नाव तुमचं?
तबरेज पठान.
आ?
तबरेज पठान.
तबरेज पठान जी, ये रास्ता कैसा है?
किसको बोलने का?
किसको बोलने का? तुम टैक्स देते हो नगर पालिका को, जो पैसा देते हो पो- पैसे के मोबदले में आप ना ये काम करना जरूरी है नगर पालिका को.
बरोबर है. बोले, बेच के देते बोलते हो.
आपको पानी जरूर सुनो, आपको पानी जरूरी है, अच्छा पानी मिलना, रोड अच्छा मिलना, नाली अच्छी मिलना, स्वच्छता अच्छी मिलना, तो ये कुछ भी नहीं हो रहा.
हाँ हाँ नल नल का बोलो ना.
इसके बारे में क्या बोलना चाहते हो, बोलो.
और इस पानी बहुत परेशान है इधर, नल का नल नहीं इधर.
नल नहीं है?
हाँ, कुछ नहीं इधर,
ये रास्ते के ऊपर से आना जाना अच्छा आता है क्या?
कुछ नहीं, कनेक्शन नहीं इधर.
हाँ,
हाँ
रस्ते पे गाड्या आते नहीं अच्छे.
कौन सा भी कनेक्शन होने दो, पानी मिलता है क्या टाइम पे?
हाँ, नहीं मिलता.
रोड अच्छी है क्या?
नहीं नहीं नहीं,
नाली अच्छी है क्या? रास्ता अच्छा है? घान का साम्राज्य है जो उठाते क्या घान?
कौन ही नहीं आता इधर.
तो इधर मौत जाती मुसा सुनो, इधर मौत जाती है, मातंग समाज के मौत जाती जाती क्या सीधी तरह से लेके जाने आते क्या?
बोले ना उसको. हाँ, जाते ना, नहीं ना, नहीं आता.
तर या ठिकाणी कसल्याही प्रकारचं स्वच्छता नाही, रोड चांगला नाही, घाणीचं साम्राज्य खच्चून भरलेलं आहे, रस्ता चांगला नाही. आणि हा रस्ता आता आम्ही दाखवला, याच्या अगोदर पूर्ण रस्ता दाखवलाय, स्मशानभूमी दाखवली. या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की या रस्त्यावरून नीट एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट गाड़ी कैसा आते आती आती क्या? अच्छा, हाँ,
कुछ नहीं, कमर का नहीं है, पूरी गाड़ी की माँ बहन चोरी जा रही सब.
अरे बाप रे, इसके बारे में क्या कहना चाहते हो फिर नगर पालिका को?
कुछ नहीं करे नगर पालिका, हम क्या कर सकते?
ये जवान है बोल के कंबर अच्छे है, बूढ़ा होने के बाद चलती की गाड़ी?
क्या क्या चलती है, खाता पे जाने का रहेंगे.
हाँ, तुम आते जाते हमेशा इस रोड पे.
ये रोड वैसा है, हमारे गली में का रोड वैसा है, सब रोड ऐसी है.
हाँ, क्या म्हणायचं?
गाड़ी पूरी टूट रही है, देखो देखो ये सामने से.
अच्छा अच्छा, तो क्या बोलना चाहते हो नगर पालिका के सी ई ओ को, मुख्याधिकारी को?
क्या है, सिर्फ ये हमारी इतनी ये है कि बाबा ये रोड भी सब अच्छे से काम करके दे बस.
रोड चांगला बनवला पाहिजे, रोड अच्छा बनाओ, रोड अच्छा बनाओ. क्या कहना है बाबा, काय म्हणणं आहे?
रोड अच्छा, रोड अच्छा बनाएगा.
रोड अच्छा बनाना पड़ता है. काय रे बाबा, तू राहायला कुठे आहे?
सीओ सर को मेरा यही है.
राहायला कुठे आहे?
मी राहायला सांजे रोडला आहे, पण सध्या इकडे कामाला असतोय दररोज, त्यामुळं थोडी तकलीफ आहे येण्या जाण्यासाठी.
हा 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 येण्या जाण्यासाठी तकलीफ आहे, येता जाता येत नाही. हे तुझं मडगाड ह्याच्यामुळे तुटलंय का?
गाडीची.
तर हे हे परिस्थिती अशी आहे की या रोडवरून येता जाता येत नाही आणि नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. या वार्डातले नगरसेवक काय कोण आहेत हे माहीत नाही, पण ज्या वेळेस निवडून यायचं होतं त्यावेळेस याच जनतेच्या पाया पडून मतदान घेतलेलं आहे. त्या मताच्या ताकदीवर नगरसेवक या ठिकाणी पाच ते दहा वर्ष काम करत आहेत, पण तेच नगरसेवक या मतदाराकडे दुर्लक्ष करत आहेत. हा रोड मी पाहतो तसा किमान वीस ते पंचवीस वर्ष झालं हा रोड असाच आहे. पंचवीस वर्षामध्ये मातंग समाजाचं प्रेत स्मशानभूमीमध्ये चांगल्या प्रकारे नेता येत नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे. तरीही या भागातले लोक गपचूप आहेत. मातंग समाजाला जाग येईल का?
आणि मेलेली प्रेत तरी स्मशानभूमीमध्ये मेल्यावर तरी त्याची आशा आशा पूर्ण होईल का? या रोडहून, साफ रोडहून, चांगल्या रोडहून, डांबरीकराच्या रोडहून माझी शेवटची अंत्ययात्रा निघाली असं तरी त्या प्रेताला वाटेल का? आणि याची खंत म्हणून या नगरपालिकेच्या शिव मॅडम, मुख्याधिकारी मॅडम यांना थोडी तरी मनाची नाहीतर जनाची काहीतरी लाज वाटेल का, अशी भावना जनतेतून तीव्र भावना व्यक्त होत आहे. मग पाहूया या भागातल्या राहणाऱ्या लोकांसाठी हा रोड चांगला बनेल का? मेलेल्या माणसासाठी या रोडहून स्मशानभूमीमध्ये चांगलं जाता येईल का, ते पाहूया येणाऱ्या काळाकडे. येणाऱ्या काळामध्ये या रोडकड शिव, नगरसेवक, जिल्हाधिकारी लक्ष देतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल व खडतर प्रवासचे मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाज हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.